गुड मॉर्निंग मंडळी. तर आज खूप सकाळी सकाळी व्लॉगला सुरुवात केली आहे. जस्ट माझी आंघोळ झाली आहे, अजून देवपूजासुद्धा बाकी आहे. स्वरा गेली स्कूलला, तिला सोडलं आता आणि आता मी करते देवपूजा. त्याच्यानंतर श्रीकांत जातील ऑफिसला, तर त्यांचा नाश्ता वगैरे ते सगळं होईलच. तर आजचा दिवस आहे हरतालिकेचा. तर हरतालिका आहे आज, पूजेलासुद्धा जायचं आहे घरातला आवरून. अजून उद्या गणपती बाप्पा येणार आहेत आमच्याकडे, तर पहिल्यांदा येणार आहेत. एक्साइटमेंट खूप आहे आणि गडबड खूप जास्त होते, कारण अजून काहीच तयारी नाही आहे आणि डेकोरेशनसुद्धा सगळं करायचं बाकी आहे. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय होतं आहे, कसं कसं होतं आहे ते तुमच्यासोबत शेअरच करेल. तर त्यासाठी स्टे ट्यून. आणि तुम्हाला इकडे बॅकग्राऊंडला जो आवाज येतोय ना, तो सुरू आहे पाऊस आणि पावसामुळे आवाज येतोय थोडासा. आणि मी आता सध्या आहे गॅलरीमध्ये, तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. तर हे माझं ब्रह्मकमळाचं झाड आहे आणि त्या दिवशी मी तुम्हाला एक मिनी व्लॉगमध्ये दाखवलं होतं की याला दोन कळ्या आलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर मला एक अजून दिसली, म्हणजे तीन कळ्या आहेत आता टोटली. तर सप्टेंबरमध्ये सुद्धा फुलं उमलणार आहे. आणि असं पहिल्यांदा होतं आहे या सीझनला की जुलैमध्ये फक्त दरवर्षी फुलं येतात, तर यावर्षी जुलैमध्ये पण आलं, ऑगस्टमध्ये पण आलं आणि विशेष म्हणजे श्रावणमध्ये आलं आणि
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
आता सप्टेंबरमध्ये पण तीन फुलं येणार आहेत. तर तुम्हाला मी मस्त कळ्या दाखवते, थांबा. तर हे बघा, ही ही एक आहे, ही ही दुसरी आहे. एकाच पानाला एकाच पानाला दोन फुलं आले. ते कसं बॅलन्स करणार आहे मला नाही माहिती, कारण ते खूप हेवी असतं फुल. आणि इकडे बघा, ही एक, अशा तीन कळ्या आलेल्या आहेत. आता अजून पंधरा दिवसांनी तरी उमलतील त्या, म्हणजे कळी आल्यानंतर पंधरा ते सतरा दिवसांनी I think उमलतात ते. तर आता तीन चार दिवस झाले मला दिसत आहेत कळ्या, तर बघूया आता किती दिवस लागतात ते. चला स्टे ट्यून.
मी मस्त असं देवघर स्वच्छ करून घेतलं, देव वगैरे स्वच्छ केले आणि शुक्रवार होता तर कळस वगैरे पण भरायचा होता, कारण दुसऱ्या दिवसापासून गणेश चतु गणेश चतुर्थी होती, तर मग गणपती बसणार होते, तर मग देवघर वगैरे मस्त असं स्वच्छ केलं आणि देवपूजा करून घेतली सकाळी आधी. त्याच्यानंतर बाकीचे कामं अजून बाकी होते, पूजेला पण जायचं होतं. तर आई आई आणि पप्पा आदल्याच दिवशी गावावरून आले होते, तर ते गावावरून खूप सारे जास्वंदाचे फुलं घेऊन आले होते बाप्पासाठी आणि कळ्या पण घेऊन आले होते, म्हणजे जेणेकरून त्या हळूहळू उमलतील. त्याच्यानंतर मी इथे पूजेची तयारी करत होते, तर आईंनी ही पत्रावळी वगैरे मला निवडून दिली. त्याच्यानंतर मी ताट वगैरे बनवलं पूजेसाठी. आणि आधी आम्ही मंदिरात जातो आम्ही पूजा करायला, घरी नाही करत. तर आमच्या जवळच एक अंबादेवीचं मंदिर आहे, तिकडे आम्ही पूजा करायला जातो हरतालिकेची. तर त्या ठिकाणी ब्राह्मण वगैरे येतात आणि मग ते पूजा सांगतात आम्हाला. तर त्याच्यासाठी आम्ही आधी गेलो आणि तिथे पूजा वगैरे मांडून आलो, आसन वगैरे ठेवून आलो आणि मग घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग आम्ही रेडी झालो सगळे आणि मग त्याच्यानंतर पूजा करायला गेलो मंदिरामध्ये. त्याच्यानंतर घरी जाऊन आम्ही सगळ्या जणी मस्त मस्त तयार होऊन आलो आणि खूप छान दिसत आहे सगळ्या जणी, अगदी सुंदर दिसत आहे सगळ्या. आणि आमच्या म्हणजे मंदिराच्या आजूबाजूच्या सगळ्या लेडीज येतात इथे पूजेसाठी. तर एका वेळेस जेवढे जण बसू शकतात तेवढे जण बसलेले आहेत पूजेला आणि जे राहिले आहेत ते मग आमची पूजा झाल्याच्या नंतर गुरुजी त्यांना पूजा सांगतात. तर अशा प्रकारे आमची अर्ध्या एक तासापर्यंत चालली ही पूजा. त्याच्यानंतर आम्ही पूजा इथेच म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही इथे जाऊन नैवेद्य वगैरे दाखवून उत्तर पूजा वगैरे करून घेतो आणि मग ही पूजा उचलून मंदिर वगैरे स्वच्छ करून घेतो दुसऱ्या दिवशी.
काही असेल ते सांगा की जे समजले असताना सर्वांना सर्व सकल धर्मांचे महत्फल थोड्या परिश्रमाने मिळेल. हे भगवन, आपण मजवर प्रसन्न आहातच, तर मुख्य गूढ जे काय असेल ते मला सांगा. मी कोणते तप दान करावे की ज्यामुळे आपण आदी मध्य अंत या विरहित व सर्व जगाचे स्वामी व प्रभू असूनही मला पती म्हणून मिळाला. हे प्रिये, जे व्रत.
पूजा करून आल्यानंतर घरी आल्यानंतर मी थोडाफार म्हणजे फराळ वगैरे केला, म्हणजे ॲपल वगैरे खाल्लं. त्याच्यानंतर पुरणासाठी डाळ लावली होती, कारण दुसऱ्या दिवशी येणार होते बाप्पा. तर पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी बाप्पांना पुरणाचे modak बनवतात, तर मग त्याच्यासाठी आणि हरतालिकेचा उपवास पण सोडायसाठी मग पुरण वगैरे बनवलेलं, बाप्पांचा नैवेद्य वगैरे आणि उपवास सोडण्यासाठी वगैरे. तर मग मी आद्या आदल्याच दिवशी बनवून ठेवणं ठेवलेलं, कारण की मग त्या दिवशी खूप खूप घाई होते पूजेसाठी वगैरे आणि बाकी सगळं पण करायचं असतं. तर आदल्या दिवशी मी पुरण वगैरे करून ठेवलं आणि इकडे चाललं होतं, स्वरा आजीकडून वाती वगैरे शिकवत शिकत होती, फुलवाती बनवायच्या, कसं बनवायचं ते. तर ती तिच्या प्रमाणे म्हणजे तिच्या परीने ती जसं जमेल तसं ट्राय करत होती, पण तिला असं नवीन शिकण्याची खूप आवड असते आणि प्रत्येक गोष्ट ती विचारून विचारून करून बघते आणि ती करते म्हणून मग हिला पण करायचं असतं.
नाही, तुम्ही ट्राय करते आहे. दाखव तुझी, दाखव इकडे दाखव.
ते दोन तुकडे
अरे छान बनवली म्हणून तर.
मग तिला पाहता येते. इथून चांगलं निघालं.
आत्ता राहिलं होतं बाप्पांसाठीचं डेकोरेशन, तर अजून सामानच आणायचा होता, पण श्रीकांत अजून आले नव्हते ड्युटीवरून, म्हणून मग हा एक प-, पडदा फक्त तेवढा होता घरामध्ये, तर तो लावला. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो संध्याकाळी श्रीकांत आल्याच्या नंतर डेकोरेशनचं सामान घ्यायला. तर स्वयंपाक वगैरे करून घेतला आम्ही आणि मग आम्ही निघालो. तर इथे बाहेर गेल्याच्या नंतर मस्त अशी, अ, बाप्पाच्या आगमनाची मिरवणूक दिसली. तर इथे, अ, लेडीजचं ढो-, ढोलपथक वगैरे, अ, सुरू होतं आणि मस्त अशी मोठी मिरवणूक सुरू होती बाप्पांची. तर छान वाटत होतं असं गणेशोत्सव सुरू झाला का असं मस्त वाटतं एकदम, एक वेगळ्या प्रकारची रोनक येते.
तर आत्ता वाजले आहे साडेआठ रात्रीचे आणि आम्ही इथे आलो आहे हार्डवेअरच्या दुकानामध्ये. तर अ, अजून डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आलो आहे आणि पाईप वगैरे घ्यायचे, त्याचं डेकोरेशन करायचं आहे. तर कुठेच मिळत नव्हते, सगळीकडे खूप शॉर्टेज आलेलं, पण एक दुका दुकान आम्हाला सापडलं आहे, तिकडे आम्ही आता पाईप्स घेतोय. पुढे काय घेतो ते ते तुमच्यासोबत शेअर करते. चला, ऑलरेडी खूप उशीर झाला आहे.
त्यानंतर आम्हाला जसं डेकोरेशन करायचं होतं ती आयडिया आम्ही, अ, म्हणजे ठरवून ठेवलेली होती की आपल्याला असं असं करायचं आहे. तर त्यानुसार आम्ही, अ, लगेच, अ, दुकानात गेलो, अ, डेकोरेशनच्या. तर, अ, तिथे आम्हाला हे पडदे वगैरे घ्यायचं होतं. तर इथे खूप सारे पडदे होते, अजून कन्फ्युजन होतं तर कुठला घ्यायचा कुठल्या कलरचा घ्यायचा असं, पण आम्ही ठरवलेलं होतं, अ, तरी तिथे गेल्यानंतर खूप कन्फ्युजन झालं. मग शेवटी आम्ही असे हे पिंक कलरचे, अ, पडदे आणले आणि जसं आम्ही ठरवलेलं होतं तसं डेकोरेशन करायला आम्ही, अ, सुरुवात केली. तर खूप आधीपासून मला खूप टेन्शन आलेलं का आ-, आदला दिवस आहे आणि काहीच झालेलं नाही आहे अजून, पण अगदी करायला लागलो डेकोरेशन आणि आमचं एक तासामध्येच, अ, डेकोरेशन पूर्ण झालं. सगळ्यांचे हात लागले का मग लवकर लवकर होतात कामं. तर अगदी मनस्वीपासून तर पप्पा आईपर्यंत सगळ्यांनी मदत केली डेकोरेशनला. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं का, अ, आम्ही स-, सिम्पल असं डेकोरेशन करणार आहे, कारण पहिलंच वर्ष आहे तर काही सुचत नाही आहे काय करायचं काय नाही असं. पण, अ, नंतर मग, अ, थोडंफार सर्च केल्यावरती, अ, आमचं असं ठरलं का आपण, अ, वेगळं म्हणजे करूया काहीतरी चांगलं असं, कारण पहिलंच वर्ष आहे तर, अ, छान करूया असं. तर, अ, म्हणून मग, अ, हे करायला, अ, सुरुवात केली आणि आम्ही ऐन वेळेवर आमची तयारी झाली नाही तर मग सिम्पल डेकोरेशन करायचं असं तर आमची आधीपासून तयारी होती, पण मग आम्ही ऐन वेळेला, अ, वेगळं करायचं ठरवलं. त्याच्यामुळे मग आम्हाला अगदी म्हणजे आदल्याच दिवशी, अ, सामान आणायला लागला सगळा. तर इथे मनस्वीला, अ, आणि स्वराचं भांडण झालेलं, त्याच्यामुळे खूप रडू येत होतं.
नाही आता तू.
आणि आमचं इकडे चाललं होतं हे, अ, जे फुलं आणलेली आर्टिफिशियल, तर त्याच्यामध्ये खूप गुंता वगैरे झालेला, ते सगळे आम्ही काढ डेकोरेशन आम्ही कसं केलं हे तुम्हाला बघायला मिळेल नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आणि पूर्ण डेकोरेशन.
तर गणेश चतुर्थीचा व्लॉग लवकरच येणार आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि, अ, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील माझे तर, अ, एक लाईक नक्की करत जा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि स-, सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा.